नमस्कार. आज पुन्हा एकदा येतोय आपण Priya Educationच्या माध्यमातून. आपण आज बघणार आहोत शिक्षण. शिक्षण आणि बदलता हे जे जग आहे, हे युग आहे, याचा आपण जो आज तारतम्य साधण्याचा या ठिकाणी या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आपण आज बघतो आहे, आज प्रत्येकजण व्यावसायिक शिक्षणाच्या पाठी धावतो आहे. प्रत्येकजण ऊर फुटस्तोवर शिक्षणाच्या पाठीमागे पळतो आहे. आज आपण जर एक शेतकरी वर्ग किंवा मिडल क्लास वर्गाचा जर विचार केला तर त्याच्या आवाक्या बाहेरची आत्ताची जी शिक्षण व्यवस्था आहे आणि यांचा जो खर्च आहे तो गेलेला आहे. तरी आपण ते शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतो आहे, तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. आपली जी होती नव्हती जी पुंजी आपण जमा केलेली आहे, जीव मारून स्वतःच्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत ते घेणं टाळून आपण जो पैसा जपून ठेवलेला आहे आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी आणि त्याच्यासाठी आपण खर्च करतो आहे. ठीक आहे, योग्य आहे. परंतु या ठिकाणी माझा सांगण्याचा हेतू हा आहे की आपण प्रत्येकानं या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये, या स्पर्धेच्या युगामध्ये सर्वांनी त्याच्या मागे न धावता न पळता आपण आपल्या कुवती पद्धतीने चांगलं शिक्षण आणि शिक्षणाबरोबर एक चांगले संस्कार आपण मुलांना देता येतील का हे बघणं फार गरजेचा विषय आहे. कारण आपण जर बघितलं आजची जी शिक्षण व्यवस्था आहे किंवा आज आपण जे सर्रास आपण जे शिकतोय, आपण मागील 10-15 वर्षाची शिक्षण पद्धती बघूयात, म्हणजेच आपण अगदी स्वातंत्र्य झाल्याच्या काळापासून बघूयात ते आज तागायत आणि पुढची जे 15-20 वर्षाचं आपलं शैक्षणिक भविष्य काय असेल ते आपण या ठिकाणी बघूयात. खऱ्या अर्थानं 1990 2000च्या दरम्यानचा जो काळ होता खऱ्या अर्थानं शिक्षणासाठी पूरक होता. शिक्षणाला खर्च फार कमी लागायचा आणि डिग्री झाल्याच्या नंतर किंवा मॅट्रिक झाल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीचे नोकरी आपल्याला या ठिकाणी लागायची. काळ बदलत गेला, काळ पुढे येत गेला, त्या पद्धतीनं हो जे शिक्षणाची जी व्यवस्था आहे इनबॅलन्स कुठेतरी होताना आपल्याला दिसते आहे. कारण व्यावसायीकरणाचं फार मोठं प्रमाण या शिक्षण व्यवस्थेमध्ये येऊ घातलं आणि त्यामुळे होतं काय, शिक्षणाला होणारा जो खर्च आहे तो लाखामध्ये गेला, भरमसाठ झाला आणि त्याच्यामधून निघणारं जे आउटपुट आहे म्हणजे जी नोकरीची शाश्वतता आहे ती अतिशय नगण्य झाली. मग याच्यामधून जे गर्भश्रीमंत आहेत, जे चांगल्या पद्धतीनं ज्यांची पर्चेसिंग पॉवर आहेत, हे लोकच पुढे जायला लागले. आपल्यासारखे सर्वसामान्य लोक या ठिकाणी शिकून डिग्र्या घेऊन आज आपल्या वाट्याला फक्त मनस्ताप येतो आहे. आणि म्हणून आज या समाजाचं जे विद्रुपीकरण होताना आपल्याला दिसतं आहे, समाजामध्ये आज अतिशय विद्रूप परिस्थिती आहे. अगदी पोस्ट ग्रॅज्युएट झालेली जी मुलं आहेत ते बिना नोकरीची आणि पर्यायानं बिना लग्नाची फिरतायत आणि म्हणून ती आज फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत, प्रचंड डिप्रेशनमध्ये आहेत आणि म्हणून ते कुठेतरी मरणाला जवळ करतात, कारण त्यांच्यावरती ती परिस्थिती आज पुढवलेली आहे. परंतु माझं म्हणणं एवढं आहे, सांगणं एवढं आहे, या माध्यमातून हा मेसेज देऊ इच्छितो की इथून पुढचा जो येणारा काळ आहे, 15-20 वर्षाचा जो काळ आहे ना मित्रांनो, बांधवांनो, मायबापांनो, आपल्या जवळची जी पुंजी आहे, आपण जो कमवलेला कष्टाचा आणि घामाचा जो आपला पैसा आहे ना, तो पैसा आपण योग्य शिक्षणाला फार मोठ्या स्पर्धात्मक शिक्षणाच्या मागे न लागता, मोठ्या डोनेशन फीस देऊन बाहेर आउट ऑफ मुलांना न पाठवता, चांगलं आपल्या परिस्थितीला झेपेल तेवढं मुलाच्या भविष्याचा विचार करून ते शिक्षण त्या प्रमाणामध्ये आपण देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुलाला हे जे औपचारिक शिक्षण पद्धती जी आहे आपण जी देतो आहे, जी सर्रास आपल्याकडे जो प्रघात पडलेला आहे, त्या शिक्षण व्यवस्थेबरोबर आपल्याला मुलामध्ये जे स्किल आहे, मग ते स्किल कोणतं असावं, तर मुलामध्ये जे जगण्याचं स्किल आहे, आया त्या परिस्थितीमध्ये जी परिस्थिती आपली आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदी सुखाने आणि आहे त्या परिस्थितीमध्ये चांगलं उत्तम कसं घडवता येईल, स्वतःला कसं आनंदी ठेवता येईल, स्वतःबरोबर एक कौटुंबिक जबाबदाऱ्या घेऊन कसं पुढे चालता येईल, हे विचार आजच्या काळातील मुलाला देणं फार गरजेचं आहे. कारण काळ पूर्ण प्रचंड बदलतो आहे. येत्या 15-20 वर्षामध्ये दोनच कॅटेगरीचे लोक या ठिकाणी तग धरू शकतील, जगू शकतील, ज्याच्याकडे हमाम भ्रष्ट माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांनी पैसा कमवलेला आहे, जे मोठमोठे कंपनीचे मालक आहेत, भ्रष्ट मोठे अधिकारी आहेत आणि जे राजकारणी आहेत, ज्या लोकांनी भ्रष्ट पद्धतीनं आमाप अशा आपल्या वखारी भरून ठेवलेले आहेत, हेच लोक भविष्यात जगतील. आणि दुसरी गोष्ट, आपल्यासारखे सर्वसामान्य जे लोक ज्यांच्याकडे विचाराची क्षमता आहे, आध्यात्मिक ठेवण आहे आणि एक संस्कारात्मक चांगला ठेवा आहे, असेच मुलं आणि अशाच पिढ्या भविष्यामध्ये जतन होतील, नव्हे त्या आनंदामध्ये जगतील. कारण तुम्हाला एक सत्य या विश्वातलं आणि या दुनियेतलं सांगतो, भलं या ठिकाणी कोणीच कोणाचं करायला आलेलं नाही. प्रत्येक जण या ठिकाणी आपापला व्यवसाय करतोय आणि ह्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या झालेल्या आहेत, हे जे गब्बर श्रीमंत झालेले आहेत, जे गर्भश्रीमंत झालेले आहेत, हे लोक त्यांची मोनोपॉली घेऊन आपल्यावरती राज्य करतायत. खऱ्या अर्थानं आपण आपल्या राष्ट्रामधून ब्रिटिशांना हकलून लावण्या इतकं किंवा आपण आपल्यावरती ज्या ज्या वेळेला परकीय आक्रमणच झाली त्या त्या वेळेला आपण निस्वार्थपणे एकजुटीने एक दिलाने लढून त्यांना पळवून लावू शकलं, कारण आपण मुळात पारतंत्र्यात होतो, आपण ते स्वीकारलं होतं. परंतु आत्ता आपण स्वातंत्र्य म्हणतो आहे, परंतु मानसिक जे पारतंत्र्य आहेत, ही जी मोनोपॉली आहे, ही एक अधिकारशाही आहे, जी भ्रष्ट व्यवस्था आहे, रगेल राजकारणी आहे आणि ही जी तंडेल अशी भांडवलशाही आहे, ही ना आपल्याला सळो की पळो करून ठेवलेला आहे. म्हणून यांच्या कोणत्याही जाहिरातीसाठी, यांच्या कोणत्याही ॲडव्हर्टाईजसाठी आपण बळी न पडता आपल्या परीनं एक आध्यात्मिक जीवनाचा ठेवा ठेवून चांगलं आनंदी सुखमय आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला सुख शोधता येईल का, आनंदी जगता येईल का, आणि आनंदमय वातावरणामध्ये या जबाबदाऱ्या पेलवून कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे आपण फळाची अपेक्षा करायची आहे, परंतु काम करताना निष्काम करायचं आहे आणि निष्काम कर्म केल्याच्या नंतर भगवंताला आपल्याला द्यावंच लागतं, तो आपलं देणं लागतं. म्हणून आपल्याला ज्याच्यामध्ये आवड आहे, आपली मुलं शिकवताना अशी शिकवा त्यांना ज्याच्यामध्ये उपसत आनंद वाटतो आहे, त्याच्यामध्ये त्यांना मनातून मनस्वी ते काम करताना बोर वाटत नाही, त्रास वाटत नाही, आनंद वाटतो.
अशा कामामध्ये झोकून द्या, कर्म करत राहा, आहे त्या परिस्थितीमध्ये जगण्याचा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. हेच आपल्या भविष्याचं जगण्याचं शाश्वत आणि रामबाण असा उपाय आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.